शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याने त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा गाव बंद करून रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भीमशक्ती सामाजिक संघटनेने दिला आहे. संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष रामदास मधाळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने कुरुंदवाड पोलीस स्टेशनला याबाबतचे निवेदन दिले आहे.
एकनाथ शिंदे यांच्या गटाचे अ, संजय गायकवाड यांनी त्यांची राहुल गांधीची जीप काटेल त्याला अकरा लाख बक्षीस असे त्यांनी अ, जाहीर केलं आणि त्यांनी ज्या अ, वक्तव्यानं या देशामध्ये जे काय वादळ निर्माण झालेलं आहे, आणखीन अ, हिंसाचार देखील होऊ शकतोय असे जे त्यांनी वक्तव्य केल्यामुळं त्यांना नाही तात्काळ त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावं आणि पुढील तपास करून त्यांना शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आहे.
निवेदनावर रावसाहेब पाटील, नरेश कुरणे, उत्तम शिकलगार, संदीप मधाळे, तुषार कांबळे, राजू फकीर, तौसिफ झांजे, विजय आमते आदी कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.